आज जी या ठिकाणी आम्ही जे पत्रकार परिषद जे आयोजन केलेलं आहे ते चार दिवसापूर्वी झाराप गावामध्ये जी काय घटना घडली, एक पर्यटक आणि हॉटेल व्यावसायिक, त्याच्यातून जे काय गोष्टी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून बाहेर यायला लागल्या आणि जे त्या हॉटेल त्या त्यांच्या प्रकरणाशी आमच्या गावातील त्यांच्याशी काहीही संबंध नाहीये आणि त्या जी घटना घडली त्याचा आम्ही गावाच्या वतीने त्याचा निषेधच करतो आणि त्याला समर्थन पण नाही आमचं. पण आज ही प्रेस घेण्याचं कारण एवढंच आहे की काही बातम्या अशा व्हायला लागल्या की मुस्लिम समाजात, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या अशा वाईट प्रवृत्तीला अजिबात आम्ही त्याला थारा देणार नाही आणि आमचं समर्थन पण नाही. फक्त एवढंच आहे की जे Sindhudurg जिल्ह्यामध्ये आज सर्व समाज आम्ही एकत्र मिळून जे राहतो त्याला कुठेतरी तडा जाऊ नये आणि म्हणूनच ही प्रेस घेऊन आम्ही या प्रसारमाध्यमाच्या द्वारे सर्व Sindhudurg वासियांपर्यंत हे पोचवायचं आहे आम्हाला की आमचा ह्या गोष्टीशी समर्थनही नाही आणि आम्ही त्याला पाठिंबाही देत नाही. आणि काल संध्याकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, आम्ही गावातले काही व्यक्ती उभे राहून त्या अनधिकृत जी टपरी होती ती सुद्धा त्या ठिकाणी हटवलेली आहे. आमच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचा दबाव नाही किंवा आम्ही कोणाला संपर्क केलेला नाही. फक्त काय की आमच्या मुस्लिम समाजाचं नाव कुठेतरी बदनाम होऊ नये आणि त्याला वेगळं वळण मिळू नये त्याच्यासाठी आम्ही हे प्रसार माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.